नमस्कार विद्यार्थी मित्रो, नवोदय मिशन या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप यामधील दुसरा धडा दहा अंकापर्यंतच्या संख्याचे वाचन व लेखन यामधील स्वाध्याय दोन पॉईंट दोन पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर या अगोदर स्वाध्याय दोन पॉईंट एक आपण या चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि जो स्कॉलरशिपचा पहिला धडा आहे आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्ह यामधीलही स्वाध्याय एक पॉईंट एक आणि एक पॉईंट दोन आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. चला तर वेळ न घालवता आपण आज स्वाध्याय दोन पॉईंट दोन मधील पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी दिलेले आहे एक ही संख्या दिलेली आहे आणि या संख्येला अक्षरात कशी लिहाल असं विचारलेलं आहे. तर पहा, आपण असं एकक दशक शतक या ठिकाणी कॉमा देऊया, हजार दस हजार कॉमा देऊया आणि लक्ष म्हणजेच काय होईल नऊ लक्ष, काय होईल नऊ लक्ष. असा नऊ लक्ष असणारा ऑप्शन पहिल्या ऑप्शनमध्ये नऊ लक्ष आहे का नाही, कॅन्सल. नऊ लाख हे हे बरोबर आहे. त्यानंतर पुढं बघूया, नव्याण्णव लाख हे चूक आहे. नऊ लक्ष म्हणजेच दोन किंवा चार ऑप्शन येईल आपला. पहा, नऊ लक्ष नव्वद हजार, नऊ लक्ष नव्वद हजार, बघा इथं नव्वद हजार आहेत, इथं नव्याण्णव हजार आहेत. ठीक आहे, तर पहा जर आपण असा जर विचार केला नऊशे नव्याण्णव या ठिकाणी पुढं नऊशे नव्याण्णव आहे, इथं नऊशे नव्याण्णव आहे, पण इथं काय आहे नव्याण्णव हजार आहे आणि इथं किती दिसत आहेत आपल्याला नव्वद हजार दिसत आहेत. नव्वद हजार ऑप्शन क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर असणार आहे. असं आपण एक एक या ठिकाणी सोडू शकतो. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन यामध्ये आपल्याला सांगितलेले आहे की सर्वात मोठ्या सात अंकी संख्येपेक्षा एकने लहान असणारी संख्या कोणती? तर पहा, सर्वात मोठ्या सात अंकी संख्या म्हणजे सर्वात मोठी कितीही अंकाची संख्या असेल तर त्याच्यामध्ये नऊ नऊ हाच अंक लिहावा लागतो, चार पाच सहा आणि सात. तर पहा, ही सर्वात मोठी नऊ अंक सात अंकी संख्या आहे, तर त्याच्यापेक्षा एकने कमी म्हणजे याच्यातून एक काय करायचा आहे वजा करायचा आहे, म्हणजेच या ठिकाणी येईल आठ, इकडं काय येतील एक दोन तीन चार पाच आणि सहा वेळेस नऊ येतील. असं आपल्याला या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन मध्ये पाहायला मिळते. कितीमध्ये? तीन मध्ये. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन, हा प्रश्न दोन हजार अठराला स्कॉलरशिपमध्ये विचारला गेलेला आहे. पहा, दोन हजार अठराला आलेला प्रश्न इथे दिलेला आहे. नऊ दशलक्ष नऊ ही संख्या अंकात लिहा. तर पहा, या अगोदरही तुम्हाला या अगोदरच्या स्वाध्यायातही सांगितलेलं आहे की ज्यावेळेस असा प्रश्न येईल त्यावेळेस तुम्हाला एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष असं लिहावं लागतं. त्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी त्याचं उत्तर येत असतं. ठीक आहे, नऊ दशलक्ष मध्ये या ठिकाणी नऊ येईल, इथं शून्य येईल. ठीक आहे, तर आपण पुढे शून्य नऊ दशलक्ष नऊ शून्य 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 या ठिकाणी नऊ, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष, म्हणजेच नऊ दशलक्ष, त्यामध्ये किती शून्य आले बघा इथं तीन आणि दोन पाच असं ऑप्शनमध्ये या ठिकाणी दोन मध्ये आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, अशा पद्धतीने जर ही संख्या लिहिली तर ही संख्या चुकत नसते. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चार या ठिकाणी दिलेला आहे सत्तर लाख सात ही संख्या लिहिताना ईश्वरीने दोन्ही सातच्या मध्ये एक शून्य कमी लिहिला. तर आता आपल्याला काय करायचंय, सत्तर लक्ष सात, हे सत्तर लक्ष सात ही संख्या लिहायची आपल्याला. एकक दशक पहा, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष, ही झाली सत्तर लक्ष सात, या ठिकाणी सात असायला. पहा, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष, सत्तर लाख सात ही संख्या ईश्वरीने दोन सातच्या मध्ये एक शून्य कमी लिहिला, म्हणजे याच्यात किती शून्य आहेत, चार पाच शून्य येतं, तर तिने किती लिहिले, चार शून्य लिहिले, चार शून्य लिहिले. तर तिने लिहिलेली संख्या ही दिलेल्या संख्येपेक्षा कितीने कमी किंवा जास्त आहे, कितीने कमी किंवा जास्त आहे. तर आपल्याला या दोघांची काय करावं लागणार आहे, वजाबाकी करावं लागणार आहे. बघा शून्य या ठिकाणी एक शून्य, या ठिकाणी दोन शून्य, आणि परत ह्याचा शून्य, परत शून्य, परत दहा मधून सात गेले तीन राहतील आणि इथं सहा राहतील.
ठीक आहे, तर आपलं उत्तर आले एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष त्रेसष्ट लाख. पण आता काय विचारले काय हे महत्वाचं आहे. आपल्याला इथं विचारले की ही संख्या कितीने कमी अथवा जास्त आहे. नक्कीच या ठिकाणी कमी असणार आहे कारण ही मोठी संख्या आहे ना. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पाच. पहा, पाच पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला दिलेले आहे ही संख्या दिली आणि ही संख्या अक्षरात लिहा म्हटले. तर पहा, एकक दशक शतक, शतक झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणी एक कॉमा देऊया, हजार दस हजार कॉमा देऊया, लक्ष दशलक्ष. किती दशलक्ष आहेत मग इथं? नव्या नव्याण्णव लाख म्हणता येईल आपल्याला. काय म्हणता येईल या ठिकाणी? नव्याण्णव लाख. पुढं काय आहे? शून्य शून्य म्हणजे नव्याण्णव लक्ष. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन मध्ये उत्तर आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सहा. सहाव्या प्रश्नामध्ये दिले सर्वात मोठ्या दहा अंकी संख्येचे योग्य वाचन दर्शवणारा पर्याय निवडा. सर्वात मोठ्या दहा अंकी, बघा इथं नऊ कोटी आहे, कोटीपेक्षा अब्ज जास्त असतात, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल, हा ऑप्शन कॅन्सल. ठीक आहे, तर आता बघा या दोन्ही ऑप्शनपैकी एक ऑप्शन आपला या ठिकाणी बरोबर आहे. इथं नऊ अब्ज आहे, इथं नऊ अब्ज आहे, इथं नव्याण्णव कोटी आहे, इथं पण नव्याण्णव कोटी आहे. इथपर्यंत समजलं? ठीक आहे, चला पुढं. पुढं नव्याण्णव लक्ष आहे, इथं नव्याण्णव लक्षच आहे. परत इथं नव्याण्णव हजार आहे, पण इथं नव्याण्णव हजार नाही, इथं नऊशे नव्याण्णव, हे शेवटचं आहे. म्हणजेच नक्कीच आपली सर्वात मोठी संख्या असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, सात नंबरच्या प्रश्नाकडे वळूया. पहा इथं दिले तेहतीस कोटी सत्तर हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर. पहा ही संख्या या ठिकाणी आपल्याला कशी लिहाल असं विचारलेलं आहे. पहा या ठिकाणी तेहतीस कोटी, पहा या ठिकाणी एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष कोटी. बघा एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष कोटी, इथं काय दिले? तेहतीस कोटी दिलेले. किती दिले? तेहतीस कोटी. आपण काय करूया, असंच लिहूया, एकक दशक शतक हजार दस हजार, या ठिकाणी लक्ष, परत दशलक्ष आणि या ठिकाणी कोटी लिहूया. तेहतीस कोटी आहे, तेहतीस कोटी लिहिले. त्यानंतर सत्तर हजार आहे, या ठिकाणी शून्य शून्य देऊया, सत्तर काय आहे हजार, त्यानंतर दोनशे अठ्याहत्तर.
तर आपलं ऑप्शन क्रमांक या ठिकाणी नीट निरीक्षण जर केलं तर ऑप्शन क्रमांक तीन आपलं म्हणजे इथं ऑप्शन खालीवरी झालेले आहेत, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे हे ऑप्शन. ठीक आहे, तर संख्या नीट लक्षात घ्या. जर आपल्याला संख्या जर अशी लक्षात येत नसेल कुठं शून्य द्यायचा तर एकक दशक शतक अशा पद्धतीने लिहूनच आपण संख्या तयार करायची आहे, जेणेकरून आपलं उत्तर परीक्षेत चुकणार नाही. ठीक आहे, चला पुढील प्रश्न आठ नंबरचा आहे. ते दिलेले आहे, एका नऊ अंकी संख्येत दशकोटी स्थानावर सात हा अंक आहे. दशकोटी स्थानावर कोणता अंक आहे? सात हा अंक आहे व उर्वरित सर्व स्थानावर शून्य आहे. त्या संख्येचे वाचन दर्शवणारा योग्य पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. दशकोटी स्थानावर सात जर असेल तर आपल्याला या ठिकाणी या संख्येचे योग्य वाचन आपल्याला कशा पद्धतीने करायचे हे या ठिकाणी विचारलेलं आहे. बघा, दशकोटी असेल तर आपण सत्तर कोटी म्हणू शकतो. काय म्हणू शकतो? सत्तर कोटी. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन बरोबर आहे आपलं. तर बघा ऑप्शन खालीवरी झालेले आहेत, नंबर लक्षात घ्या नीट. नऊ नंबरचा प्रश्न आहे आपला. याच्यामध्ये विचारले आपल्याला पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे पस्तीस संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या कोणती? पहा, सेम असाच क्वेश्चन आपण स्वाध्याय दोन पॉईंट एक मध्ये पाहिला होता. फक्त इथं संख्या वेगळी होती पण क्रमिक संख्या पुढील कोणती असा विचारला होता. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये या ठिकाणी मला सांगणार आहे. ठीक आहे, चला तर आता पुढील प्रश्नाकडे वळूया. दहा नंबरचा प्रश्न, एका महिला बचत गटाने अडुसष्ट हजार पाचशे रुपयाच्या ठेवी जमा केल्या. या संख्येचे अक्षरी लेखन पुढील प्रकारे पुढीलपैकी कोणते नाही म्हणते. ठीक आहे, बघा अडुसष्ट हजार पाचशे याला आपण साडे अडुसष्ट हजार म्हणू शकतो, अगदी बरोबर आहे. अडुसष्ट हजार पाचशे असंही वाचू शकतो. त्यानंतर सहाशे पंच्याऐंशी शतक, शतक म्हणजे किती असतात? शंभर. म्हणजे आपण सहाशे पंच्याऐंशी शतक म्हणजे शंभरने याला जर गुणलं तर या ठिकाणी याचंही उत्तर किती येणार आहे? अडुसष्ट हजार पाचशे. हाही ऑप्शन बरोबर आहे. मग या ठिकाणी कोणतं चुकीचं लेखन आहे तर चार नंबरचा ऑप्शन हे आपलं उत्तर असणार आहे. पहा, अशा पद्धतीने आपण स्वाध्याय दोन पॉईंट दोन मधील इयत्ता पाचवी scolaship गणित विषयातील सर्व गणिताची स्पष्टीकरणे या ठिकाणी पाहिली आहेत. पहा, या ठिकाणी तुम्हाला या चॅनलवर नवनीतमधील नवनीत या पुस्तकातील नवोदयचे नवोदय सर्व स्वाध्याय स्पष्टीकरणासहित तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन नवोदय अंकगणित दोन हजार सव्वीसमध्ये जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.